हाय सर्वांना शुभ सकाळ. तर बघा मस्त असं सूर्य किती छान उगवलेला आहे, पाहू शकता तुम्ही सकाळचे वातावरण इकडले. तर मंडळी मी चालले आहे आता आपल्याला मेथीची भाजी काढायची आणि मेथीची भाजी आणण्यासाठी हा टप घेतलेला आहे सोबत आणि भाजी काढायची. मुलं गेले ती शाळेत आणि म्हणलं आपण आता काढावी होईल तेवढी भाजी. आणि सर्वांना आज दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे दत्त जयंती, तर आपल्याकडं पण दत्तमूर्ती आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि मी आम्हाला करायचं नाही आहे कारण एवढं वर्ष नाही करायचं आम्हाला पण दत्त जयंती, साधी सिंपल आम्ही पण करणार आहे. तर आता आपण निघालेलो आहे आपल्या मेथीकडे. तर तुम्ही पाहू शकता आपली मेथी कुठं आहे, तुम्हाला दिसतच असेल. हिरवीगार मस्त किती छान वाटते बघा. तर बघा ही आहे आपली मेथी. काल पण मी काढून ठेवली होती थोडीशी, आता आणखीन काढणारच आहे. तर चला, तर इथे आपण काल थोडीशी भाजी काढून ठेवलेली होती, तर बघा इथं आता अजून काढायचीच आहे. तर का इकडं आपली मेथी पूर्ण मेथीच आहे बरं का इथं सगळी. किती छान आणि टवटवीत वाटत आहे बघा भाजी. हो का, किती छान आहे देशी भाजी आहे बरं का ही. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते, आपल्याकडे पालक पण आहे. हे बघा इथं पाहू शकता, हे पालक पण आहे आपल्याकडे भरपूर. इकडं मका केलेली आहे, इकडं आपली तूर आहे. तर चला आता आपण काढून घेऊया भाजी. तर इथं चालू करणार आहे बरं का तुम्ही भाजी काढायला. आणि सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बऱ्याच दिवसातून हा व्हिडिओ पडणार आहे, तर सर्वांनी सपोर्ट करा. आणि व्हिडिओला खरं मनापासून तुमचा खूप छान सपोर्ट आहे. आणि आपले दोन हजार अडीच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर आपला वॉच टाईम पूर्ण आपण व्हिडिओ बंद केल्यामुळे वॉच टाईम पूर्ण बंद झालेला आहे, म्हणजे थकीत आहे आपला. तर इथून मोर तुमच्या सपोर्टमुळे आपला तो वॉच टाईम पण पूर्ण होऊ शकेल. तर सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू करा. हाय मंडळी, तर बघा आता चालू आहे आपली भाजी झाली काढायची. <laughs> बघा तुम्हाला दाखवते. तर आपण ही भाजी काढून इथं आता इथं पण भाजी ठेवली, इथं पण भाजी काढलेली आणि तिकडं पण टपमध्ये पण भरून ठेवले. आणि आपल्याला आता ही भाजी घरी घेऊन धुवून टाकायची. कोथिंबीर पण आले काढायला, बघू आता. आणि आज कॅमेरा धरायला कोण नसल्यामुळे आता एकटीनेच व्हिडिओ बनवलेला आहे. तर पर्यंत बघा बरं का आता तर झाले आपली भाजी काढून.